मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कोणते जिल्हे हे पैसा क्षेत्रामध्ये येतात हे पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये पैसा कायद्याचा मुख्य भाग बघणार आहोत. यामध्ये पैसा क्षेत्रातील कोणकोणती पदे आपल्या भागातील भरती होत नाही. नमस्कार, मी hushardhum Adiwasi.No.1 या चॅनेलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. 17 संसर्ग अनुसूचित क्षेत्रातील कोणकोणती पदे आहेत ते पुढील प्रमाणे पाहूया. नंबर 1 तलाठी, नंबर 2 सर्वेक्षण, नंबर 3 ग्रामसेवक, नंबर 4 अंगणवाडी पर्यवेक्षक, नंबर 5 शिक्षक, नंबर 6 आदिवासी विकास निरीक्षक, नंबर 7 कृषी सहाय्यक, नंबर 8 पशुधन पर्यवेक्षक, नंबर 9 सहाय्यक परिचारिक, नंबर 10 बहुउद्देशीय आरोग्य सेविका, नंबर 11 वनरक्षक, नंबर 12 कोतवाल, नंबर 13 वन आवेक्षक, नंबर 14 स्वयंपाकी, नंबर 15 प्रयोगशाळा परिचारिक, नंबर 16 कामाठी, नंबर 17 पोलीस पाटील. अशा प्रकारची ही 17 संसर्ग पदे आहेत. पेसा क्षेत्रातील पदेही भरली जात नाही. आपल्या हक्काच्या जागा ह्या मित्रांनो दुसऱ्या व्यक्तींना दिल्या जातात. आपले आदिवासी मुलं हे कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाहीत. जर मित्रांनो आपल्या आदिवासी मुलांना संधी नाही तर आदिवासी मुलांचे कसे होणार? म्हणून मित्रांनो पैसा भरती तर झालीच पाहिजे. म्हणून मित्रांनो जागे व्हा. अशाच माहितीसाठी Adiwasi.No.1 चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आदिवासी भावाला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया.